तर अगदी झटपट होणारा ऊसाचा रस आपण घरामध्ये तयार करू शकतो. आता ऊसाचा रस प्यायला कोणाला आवडत नाही आणि तसं बघायला गेलं तर तोच तोच साखरेचा सरबत पिऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर इथे घ्यायचा आहे तो आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता तुम्ही किती रस बनवणार आहे ह्यानुसार तुम्हाला गुळाचं प्रमाण ठरवायचं आहे. आणि इथं गूळ मी छोटी एक वाटी घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं इथं तुम्हाला काळं मीठ किंवा सैंधव नमक असतं ते घ्यायचं आहे. आणि फ्रेश अशी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत सात ते आठ, अद्रक आणि लिंबू. आता एवढ्याच गोष्टींचा यूज करून आपण हे झटपट होणारं उन्हाळ्यासाठीचं अगदी वेगळा सरबत किंवा ऊसाचा रस सुद्धा याला तुम्ही म्हणू शकता. साखरेऐवजी गूळ केव्हाही शरीरासाठी चांगला आणि तो शरीराला थंडावा देणारा असतो. साखर ही थोडीशी उष्ण असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नक्कीच याचा वापर तुम्ही करून हा रस एकदा बनवून बघा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता गूळ, वेल, पुदिन्याची पानं आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. अद्रकसुद्धा थोडंसं यामध्ये खिसून टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे, अगदी जास्त पण आपण इथं टाकणार नाही. आणि आता नंतर यामध्ये टाकायचा आहे तो एका लिंबाचा रस. आता नेहमीचा सरबत आपण साखर टाकून बनवतोच, पण या पद्धतीने तुम्ही एकदा उन्हाळ्यासाठीचा हा सरबत बनवून बघा. तर साखरेपेक्षा गूळ केव्हाही खाल्लेला चांगलाच आहे. तर नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा, चवीला सुद्धा छानच होतो. तर एका लिंबाचा रस इथे मी का गाळून घेतलेला आहे. आता हे यामध्ये बर्फाचे तुकडे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत किंवा थोडंसं पाणी टाकून, थंड पाणी असेल तर मग तुम्ही बर्फ नाही टाकला तरी चालू शकतं, पण जेवढा रस किंवा आपण जोही सरबत बनवतोय तो थंड असेल तर अजूनच छान होतो. तर भरपूर सगळं असं यामध्ये मी आईस क्यूब टाकून घेत आहे आणि छान असं याला मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर जसा आपण ऊसाचा रस आणतो त्या पद्धतीचीच कन्सिस्टन्सी किंवा कलर याला येतो आणि चवीला सुद्धा फार छान असं हे गुळाचा सरबत म्हणू शकता तुम्ही होतो किंवा ऊसाचा रस म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. आता ओरिजिनल ऊसाच्या रसाची जी चव असते तशी चव याला येणार नाही, पण साखरेच्या सरबतापेक्षा केव्हाही हा सरबत चांगलाच आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, बनवल्यानंतर तुम्हालाही हा नक्कीच आवडणार. तर बघा सेम जसं आपण ऊसाचा रस आणतो तशीच कन्सिस्टन्सी किंवा याचा कलर दिसत आहे. तर फ मस्त असं हे आपलं फ्रेश असं गुळापासूनचं ह हे सरबत तयार झालेलं आहे. आता वरून थोडेसे अजून आईस क्यूब टाकून तुम्ही हे उन्हाळ्यामध्ये नक्कीच लहान मुलं पण बघा दिवसातून एकदा तरी त्यांना सरबत द्याय द्यावा लागतो. तर प्रत्येक वेळी साखरेचाच यूज क न करता तुम्ही अशा पद्धतीने गुळाचा वापर करून मस्त असं फ्रेश सरबत तयार करून देऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा सरबत तुम्हाला कसा वाटला तो. तर बघू शकता याचा कलर आणि याचा टेक्स्चर, जसं की उसाचा रस आपण गाड्यावरचा फ्रेश आणतो त्या पद्धतीनंच हे दिसत आहे. धन्यवाद.